नमस्कार, लोकसंवाद न्यूज चॅनलमध्ये मी राहुल बेल्लाळे आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आतला संवाद पहा लोकसंवाद या विशेष कार्यक्रमामध्ये आजचा जो आपण विषय घेतलेला आहे, प्रत्येक माणसाच्या जीवन मूल्याशी निगडीत आजचा विषय आहे, प्रत्येक माणसाशी निगडीत आहे. आणि तो विषय आहे, तो विषय आज आहे, खरंच कायदा लोकांपर्यंत पोहोचला का? आजचा विषय आहे, खरंच कायदा लोकांपर्यंत पोहोचलाय का? भारत देशाला पंच्याहत्तर शहात्तर वर्ष पूर्ण झाली स्वातंत्र्य होऊन आणि भारतीय राज्यघटना, भारतीय संविधान, भारतीय कायदेविषयक विचारमंथन गेल्या पंच्याहत्तर शहात्तर वर्षामध्ये किती झालं हा प्रामुख्याने पडणारा प्रश्न आहे. जर समाजाला कायद्याचं ज्ञानच झालं नाही किंवा कायदाच लोकांपर्यंत पोहोचला नाही तर समाज कायद्यानुरूप अज्ञानी आहे राहील हे निश्चित आहे. जर कायदेविषयक समाजाला ज्ञान जर झालं तर काही सामाजिक लेवलवर कायदा सुव्यवस्थेचे जे प्रश्न निर्माण होतात सातत्यानं ते होणार नाहीत आणि त्यामुळे सामाजिक लेवलवर कायद्याचं ज्ञान, कायद्याचं भान, कायद्याची जाण असणं अत्यंत आवश्यक आहे. जो कायदा होतो तो कायदा समाजाला कुठंतरी नियमावली आखून दिलेली असते कायद्यानुरूप आणि त्याप्रमाणे समाजाचं एक वेगळं चित्र, एक वेगळं सामाजिक व्यवस्था चांगल्या रूपाने कायद्याच्या स्वरूपात तयार व्हावी. प्रशासन असेल, सामाजिक लेवलवर प्रश्न असतील आणि राज्यकर्ते असतील, या साऱ्या बाबीतून कायद्याला खूप महत्व प्राप्त येत असतं. पण ज्या वेळेस प्रशासन असेल, राज्यकर्ते असतील, समाज असेल, यांना कायद्याचं जाण आणि भानच नसेल तर खऱ्या अर्थानं कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न सातत्याने भेडसावत असतात. एखादा गुन्हेगार जेव्हा गुन्हा करतो त्याच्यावर कोणत्या कलमा लागतील हा ही त्या घटनेवर आधारित विचार प्रारूपता असते. पण एखादा गुन्हेगार गुन्हाच करणार नाही याच्याबद्दल काय आपण करणार आहोत हा खरा महत्वाचा विषय, एखा महत्वाचा टप्पा आहे. कारण एखादा गुन्हेगार अज्ञान रूपामध्ये सुद्धा गुन्हा करत असतो किंवा त्याला कायद्याचं जाण भान हे नसतं आणि त्यानुरूपच तो गुन्हा करत असतो.
हेही तितकंच महत्वाचं आहे. मग सांगायचं तात्पर्य, सांगायचं महत्व हे आहे की गेल्या पंच्याहत्तर शहात्तर वर्षामध्ये सामाजिक लेवलवर प्रशासनामध्ये राज्यकर्त्यांपर्यंत कायद्याचं जाण, कायद्याचं भान, कायद्याचं समय सूचक हे राहिलं नाही आणि म्हणून सामाजिक लेवलवर कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न सातत्याने निर्माण होत आहेत. या साऱ्या घटनेतून, या साऱ्या भूमिकेतून जी कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न सातत्याने भेडसावत असतात, हे कशामुळे भेडसावत असतात? तर प्रशासनामध्ये, प्रशासकीय सेवेमध्ये काम करणारे व्यक्ती आहेत, तर एखादं तहसील कार्यालय असेल, पोलीस खाता असेल किंवा इतर प्रशासकीय कार्यालय असतील, मग भ्रष्टाचार का, कशामुळे आणि त्याचं कारण काय, ह्याचं कारण शोधलं पाहिजे का आणि कशामुळे भ्रष्टाचार होतोय. तर कायद्याचं सोयसूतक त्यांना नसल्यामुळे किंवा कायद्याची जाण आणि भान नसल्यामुळे सुद्धा प्रशासनामध्ये सुद्धा ही परिस्थिती आज कशामुळे निर्माण झाली आहे, त्याचं कारण म्हणजे कायद्याचं कायदाच त्यांच्यापर्यंत खऱ्या अर्थानं पोहोचला नाही आणि त्याच्यामुळेच तो भ्रष्टाचार फोफावतोय का, ही परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. आज जर कायद्याचं कायदा समाजा समाज हा कायद्यापासून अज्ञानी आहे, भारतीय समाज हा कायद्यापासून अज्ञानी आहे, या भारतीय समाजाला किंवा या भारतीय व्यवस्थेला जर सामाजिक लेवलवर जर समाजाचं स्वयंसूतक जर पाहिजे असेल तर सामाजिक लेवलवर कायद्याला खूप महत्व प्राप्त येतं. मग कशामुळे, का आणि कशामुळे ह्या प्रश्नाची उकल जर होत असेल तर आज खऱ्या अर्थानं पंच्याहत्तर ते शहात्तर वर्षामध्ये भारत स्वतंत्र झाल्यापासून कायदा हाच लोकांपर्यंत पोहोचला नाही आणि कायदा जर लोकांपर्यंत पोहोचला तर सामाजिक लेवलवर काही अपप्रवृत्ती आहेत, त्या अपप्रवृत्ती अपप्रवृत्ती खऱ्या अर्थानं त्या अपप्रवृत्तीला छेद देण्याचं काम कायद्याच्या रूपातून कायद्याचं प्रबोधन करून होईल का, हा सुद्धा एक महत्वाचा विषय आहे. मग सामाजिक स्वास्थ्य ही प्रत्येक देशाला, प्रत्येक राज्याला महत्वाचं असतं. सामाजिक स्वास्थ्य बिघडतं हे कशामुळे, तर कायद्याच्या अज्ञानामुळे सामाजिक स्वास्थ्य बिघडत असतं. कायदा विषयक जागृती, समाज निर्मिती, सामाजिक परिस्थितीचं अवलोकन, कायदा सुव्यवस्थेच्या सुधारणा, शिक्षण शिक्षणाचा अभाव आणि प्रभाव या सुद्धा गोष्टी महत्वाच्या आहेत. कायद्याची जाण या सुद्धा गोष्टी आज अत्यंत महत्वाच्या आहेत. भारत पाठ्यपुस्तकामध्ये जे आपण महाराष्ट्राच्या लेवलवर जो पाठ्यपुस्तकामध्ये नागरिकशास्त्र एक विषय आहे आणि त्या नागरिकशास्त्रामध्ये फक्त आणि फक्त पंधरा ते वीस मार्काला नागरिकशास्त्राचा एक विषय घेतलेला आहे. पण विद्यार्थी दशेपासूनच कायद्याची जाण, कायद्याची भान जर शिकवली तर भविष्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होणार नाहीत. त्याचं कारण म्हणजे बालवयामध्येच, लहान वयामध्येच कायद्याचं ज्ञान ज्या विद्यार्थ्याला प्राप्त होईल तो विद्यार्थी कायद्याच्या रूपाने सज्ञानी होईल, साक्षर होईल. हे त्यातलं महत्वाचं द्योतक आहे. आणि म्हणून कायदेविषयक ज्या त्रुटी आहेत, बाबी आहेत, हे विद्यार्थी दशेपासूनच सुधारल्या जाव्या. शिक्षणाच्या प्रभावातून कायदेविषयक ज्ञान अवलोकन व्हावं हा त्या पाठीमागलचा उद्देश असावा असं प्रामुख्याने वाटतंय. जी आज सामाजिक लेवलवर परिस्थिती दिवसेंदिवस बिघडत आहे त्याच्यावर कुठेतरी शोध घेणं अत्यंत आवश्यक आहे. का आणि कशामुळे या परिस्थिती सातत्याने बिघडत आहेत? मग शिक्षणाचा अभाव आहे का? मग कायद्यात कायदे विषयक ज्ञानाचा अभाव आहे का? का सामाजिक लेवलवर अपप्रवृत्ती सातत्याने कशामुळे बळावते हा एक विषय आहे. ह्या साऱ्या विषयातून एक द्योतक तयार होतं की आज तागायतपर्यंत भारत स्वतंत्र झाल्यापासून लोकांपर्यंत कायद्याचं सखोल ज्ञान हे मिळालं नाही, पोहोचलं नाही आणि म्हणूनच सातत्याने या गोष्टी घडत आहेत. कायदेविषयक जनजागृती समाजामध्ये जर झाली तर खऱ्या अर्थानं या कायद्याच्या बाबी, या कायद्याच्या अं, विश्लेषक पद्धती आज समाजामध्ये रुजवल्या तर समाज हा कायदेविषयक साक्षर झाल्याशिवाय राहणार नाही. ही सुद्धा एक त्यातली महत्वाची बाब आहे. कायदा करणं आणि कायद्याची अंमलबजावणी करणं ह्या सुद्धा एक वेगळ्या गोष्टी आहेत. सातत्याने अंमलबजावणी कायद्याची होते, पण जर घटना होणारच नाहीत, जर अशा अनुरूप जर आपण काही संशोधन केलं कायदेविषयक तर त्यामध्ये कुठेतरी विचार सातत्य येईल, जागृती निर्माण होईल, समाज सामाजिक एक लेवल जे साक्षरतेचं लेवल हे सुधारण्यासाठी मदत होईल. हा एक त्यातला एक महत्वाचा प्रभाव आणि विचार हा हे सांगणं महत्वाचं आहे. आज प्रशासनामध्ये भ्रष्टाचार होतोय, मी आता थोड्या वेळापूर्वी सांगितल्याप्रमाणे कशामुळे होतोय? प्रशासकीय एखाद्या अधिकाऱ्याला शासन पगार देतं, त्यामध्ये तो समाधानी असतो, पण जी पैशाची लालूच लागलेली असते त्या लालचीपोटी प्रशासनातील अधिकारी भ्रष्टाचार करतात असतात आणि आज दिवसेंदिवस भ्रष्टाचाराचं जे प्रमाण वाढत चाललंय हे कशामुळे चाललंय? तर त्याचं कारण की अज्ञानी समाज कायदेविषयक हे एक महत्वाचं कारण आहे. कारण एखाद्या व्यक्तीचं जर काम होत नसेल तर पैशाच्या माध्यमातून माझं काम होईल का, हा सुद्धा एक महत्वाचा केंद्रबिंदू मानून त्याच्या डोक्यामध्ये स्थिरावतो आणि पैसे देऊन प्रशासकीय अधिकाऱ्याला आपलं काम करून सामान्य नागरिक घेत असतो. हे सातत्याने घडत असतं. मग यावर कुठेतरी पायमल्ली येणं अत्यंत आवश्यक आहे. मग जर सामाजिक लेवलवर सामान्य व्यक्तीला जर कायदेविषयक ज्ञान जर झालं असेल तर माझ्या त्रुटी, माझ्या बाबी काय आहेत हे जर लक्षात आलं असेल तर प्रशासकीय अधिकाऱ्याला आपल्या तत्वानुरूप काम करून घेतल्याशिवाय सामान्य नागरिक राहणार नाही हे मात्र निश्चित आहे. कारण सामान्य नागरिकालाच कायदेविषयक बाबी, त्रुटी माहिती नाहीत आणि म्हणूनच अज्ञानापोटी भ्रष्टाचार होतोय का हे सुद्धा एक त्यातलं महत्वाचं द्योतक आपण लक्षात घेऊयात.
मग आता आपण राजकीय नेते, राजकीय प्रभाव, राजकीय विचार संकल्पना जेव्हा पुढे येतात, मग राज्यशास्त्र या विषयामध्ये सामाजिक लेवलवर जर अभ्यास केला तर असं लक्षात येतं की राजकीय नेते हे पाच वर्षासाठी असतात, त्यांना पाच वर्षाचा कार्यकाळ दिलेला असतो, ते ठराविक वेळेपुरते मर्यादित असतात. प्रशासकीय अधिकारी हे ज्या दिवशी नोकरी लागली त्या दिवशी पण सेवानिवृत्त होईपर्यंत ते बांधलेले प्रशासकीय सेवे सेवेमध्ये असतात. पण राज्यकर्त्याचं तसं नसतं की ते पाच वर्षासाठी, अडीच वर्षासाठी त्यांचा कार्यकाळ निश्चित असतो. पण राज्यकर्त्यांची आज जर परिस्थिती बघितली की कोणताही राज्यकर्ता हा भ्रष्टाचाराने बरबटून गेलेला राज्यकर्ता आज खऱ्या अर्थाने दिसून येतो. सामान्य जनतेला पिळवणूक कशा पद्धतीने करणं किंवा एखाद्या निवडणुकीमध्ये पैशाचा वारेमाप वापर करून निवडणुका लढल्या जातात, हे कशामुळे, राज्यकर्त्यांकडे एवढा पैसा कशामुळे येतोय, हे सुद्धा शोधणं अत्यंत आवश्यक आहे या कायदेविषयक तत्वातून. ही दुसरी गोष्ट झाली. मग राज्यकर्ते समाजाशी संघटित आहेत. राज्यकर्त्यांचं, राज्यकर्ता आणि समाज याच्यामध्ये खूप एक जवळीक नातं असतं. जो राज्यकर्ता समाजाशी एकरूप असतो त्याचे वेगळे वलय, त्याची विचार संकल्पना, त्याची विचार एकनिष्ठता, सामाजिक बांधिलकी ही त्या राज्यकर्त्याची एकनिष्ठ असते. म्हणून जो राज्यकर्ता समाजाशी एकनिष्ठ असतो त्याला समाज डोक्यावर घेऊन नाचल्याशिवाय राहत नाही. हे भारतीय राजकारणामध्ये आपण वेळोवेळी दिसून आलेलं आहे, पाहिलेलं आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे राज्यकर्त्यांना कायदेविषयक ज्ञान नाही. आता एक राज्यकर्त्याचा एक सर्वात महत्वाचा आणि सगळ्यात जागृत विषय असा आहे की ज्यावेळेस राज्यकर्ते निवडून जातात त्यांना शिक्षणाचं ज्ञान, शिक्षणाचं भान किती असतं हा एक महत्वाचा विषय आहे. जर एखादा राज्यकर्ता शिक्षणामध्ये पीएचडी किंवा डॉक्टरेट जर करून निवडणूक लढवत असेल तर तो साक्षर असतो, सामाजिक लेवलवर शिक्षणाचा प्रभाव त्याच्यावर पडलेला असतो. शिक्षणातून तो ज्ञान संपादन करून माझ्या समाज व्यवस्थेला काय कमी आहे, काय जास्त आहे यावर तो विचार सातत्याने करत असतो आणि सामाजिक लेवलवर भान ठेवून त्याची राजकीय कारकीर्द पूर्ण होत असते. मग या राजकीय कारकिर्दीतून जर अज्ञानी एखादा राज्यकर्ता जर राजकारणामध्ये आला आणि तो निवडून आला, विधानमंडळामध्ये, विधान परिषदेमध्ये किंवा विधानसभेमध्ये प्रश्न काय समाज समाजाचे मांडावेत हे जर कळत नसलं तर तो समाज सुधारू शकेल का, हे सुद्धा एक महत्वाचं आहे. जर राज्यकर्त्याला सुद्धा शिक्षण आवश्यक आहे हे आज सातत्यानं महत्वाचं आहे. जर राज्यकर्ता हा शिक्षणापासून दूर गेलेला असेल आणि तो जर विधानसभेमध्ये आपले काय समाजाविषयी प्रश्न मांडणार आहे याची जाण जर नसेल तर समाज आणि राज्यकर्ता यामध्ये खूप मोठी तफावत झाल्याशिवाय निर्माण होऊ शकत नाही किंवा समाजाचे प्रश्न खऱ्या अर्थाने तो मांडू शकत नाही. जो राज्यकर्ता समाजाचे विधानसभेमध्ये प्रामुख्याने प्रश्न लावून धरतो त्या प्रश्नाची विधानसभेमध्ये नोंद होत असते आणि ती नोंद झाल्यानंतर त्याच्यानुरूप विकासाच्या विकासानुरूप विचार संकल्पना आखल्या जातात आणि त्यातूनच विकास हा होत असतो. हा सारा महत्वाचा विषय आहे. मग सांगायचं तात्पर्य आणि सांगायचं आजच्या विषयामध्ये हे आहे की आज कायदा आणि समाज यामध्ये खूप मोठी तफावत आहे. गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून हा विषय सातत्याने भेडसावतोय की समाजामध्ये का अपपूर्ती घडत आहे, समाजामध्ये का अशा घटना घडत आहेत, का अशा जाती जातीमध्ये ते निर्माण का होत आहे, या विविध प्रश्न सामाजिक लेवलवर आहेत. म्हणून या प्रश्नांना कुठेतरी थांबवलं पाहिजे. सामाजिक लेवलवर गोरगरीब असेल, श्रीमंत असेल, मोठा असेल, खूप असे व्यक्ती असतील, पण आज सामाजिक लेवलवर सामान्य जनता म्हणून प्रत्येक जाती धर्मामध्ये गरिबीचं प्रमाण आहे आणि गरिबीतून समाजाची उभारणी कशा पद्धतीने व्हावी हा संकल्प कायद्यानुरूप यावा ही या पाठीमागची द्योतकरूप दृष्टी आहे. या दृष्टीला या विषयाला आपण पाहत असताना एक प्रामुख्याने सांगावं वाटतं की आज सातत्यानं लोकांमध्ये कायदेविषयक प्रबोधन करण्याची अत्यंत आवश्यकता आहे आणि या प्रबोधनातून, या अभ्यासिकेतून लोकांपर्यंत कायदा पोहोचावा, कायद्याचं ज्ञान व्हावं आणि जी सामाजिक लेवलवर स्वास्थ्य समाजाचं कसे बिघडणार नाही आणि सामाजिक लेवलवर कायदेविषयक ज्ञान जागृती कशी तयार होईल हे या पाठीमागलचं द्योतक आपण पाह पाहिलो. काय <clears throat> खरंच कायदा लोकांपर्यंत पोहोचला आहे का, हा आपण आजचा हा विषय घेतलेला आहे आणि या विषयानुरूप आपल्याला याबद्दल काय वाटतं, याबद्दल काय आपले विचार आहेत, शैक्षणिक लेवल असेल, प्रशासकीय लेवलवर असेल किंवा राज्य अशा राज्यकर्त्याकडून आलेल्या भूमिका असतील, या सातत्याने समाजाच्या प्रत्येक माणसाशी निगडीत असतात. हे माणसांना आजपर्यंत माहिती झालेलं नाही. राज्यकर्ता आपण एकदा एक बार निवडून दिलो की आपला विषय संपला असं होत नाही, तर त्या राज्यकर्त्याला आपण ज्यावेळेस मतदान देतो, ज्या त्या राज्यकर्त्याला त्याकडून आपल्या अपेक्षा असतात आणि प्रत्येक जीवन मूल्याशी निगडीत आहे. आज आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, बँकाची पासबुक असतील किंवा एखाद्या शेतकऱ्याला विमा भेटत असेल, या सगळ्या बाबीतून हा प्रशासकीय व्यवस्था, राज्यकर्ते याशी निगडीत सामाजिक माणूस असतो, सामाजिक समाजातील प्रत्येक व्यक्ती असतो. हे समाजामध्ये क्वचित समजलेलं आहे. जर सामाजिक लेवलवर कायद्याचं भान जाण त्याच विषयाची उकल होत असताना असं लक्षात येतं की आज लोकांपर्यंत कायदा कायद्यानुरूप प्रबोधन करणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्या प्रबोधनातूनच सामाजिक लेवलवर अपकृती बळावणार नाहीत हा दृष्टिक्षेप आपण प्रत्येकाने राखला पाहिजे. हा पाठीमागलचा हाचा हा विषय आहे. हा विषय आपल्याला कसा वाटला, काय वाटला, आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. येथेच थांबतोय. धन्यवाद. पाहत रहा लोकसंवाद NEWS, बातमी तुमच्या अस्मितेची.